मोठी बातमी समोर येते. नवी मुंबईच्या उलवेमध्ये भीषण आग लागलेली आहे. एका हॉटेलला आग लागल्याची माहिती समोर येते. उलवेच्या सेक्टर पाच मध्ये या ठिकाणी हॉटेलला आग लागली आहे. अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झालेले आहेत. आग विझवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. आगीचं कारण अस्पष्ट आहे, मात्र आगीमुळे संपूर्ण हॉटेल जळून खाक झालंय. जीवितहानी झाली नसल्याची सुद्धा माहिती मिळते. आपल्या प्रतिनिधी कविता लोखंडे आपल्यासोबत जोडले आहेत. कविता, काय अधिकची माहिती?
नक्कीच नीलम, उलवेमधील सेक्टर पाच मध्ये एका हॉटेलला सकाळच्या दरम्यान जी आहे ती आग लागलेली आपल्याला पाहायला मिळते. आगीमध्ये संपूर्ण हॉटेलने जो आहे तो पेट घेतलेला आपल्याला पाहायला मिळालाय. अग्निशामक दलाच्या गाड्या देखील यावेळी घटनास्थळी दाखल झालेल्या होत्या आणि आगीचं कारण देखील अद्यापही अस्पष्ट असल्याची माहिती आपल्या समोर येते. सकाळ सकाळी आग लागल्यामुळे सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसल्याची माहिती समोर आली असून हॉटेल जे आहे ते जळून खाक झालेलं आहे आणि मोठं नुकसान जे आहे ते हॉटेल चालकाचं झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. नीलम,
कविता, किती या ठिकाणी अग्निशमन दल गाड्या पोहोचलेल्या आहेत, त्या संदर्भात काय माहिती आहे?
नक्कीच सकाळच्या दरम्यान जे आहे या हॉटेल हॉटेलला आग लागली होती. संपूर्ण हॉटेलने पेट घेतला होता. अग्निशामक दलाच्या दोन गाड्या ज्या आहेत त्या घटनास्थळी दाखल झाल्या होत्या आणि आता आगीवरती नियंत्रण मिळवण्यात अग्निशामक दलाला यश आलं असून अद्यापही कोणतीही जीवितहानी झाली नसल्याची माहिती जी आहे ती देण्यात येते. नीलम.
जी धन्यवाद कविता, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. नवी मुंबईत आपण ही दृश्य पाहतोय. एका हॉटेलला अचानक आग लागलेली आहे. आगीचं कारण अस्पष्ट आहे. उलवेमध्ये ही भीषण आग लागली. उलवेच्या सेक्टर पाच मध्ये एका हॉटेलला आग लागली. अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झालेत. आगीचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. सुदैवाने जीवितहानी झाली नसल्याची माहिती मिळते. मात्र या आगीत हॉटेल संपूर्ण जळून खाक झालंय.